श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची उत्तरे, भाग क्रमांक पंचेचाळीस. प्रश्न: नाम घेताना श्वासाकडे लक्ष जाते, त्याचा श्वासाशी कसा संबंध लावावा? पुष्कळ वेळा श्वास सोडताना श्रीराम जय राम व घेताना जय जय राम असे होते, तर तसे घ्यावे का? उत्तर: नाम घेताना श्वासाशी कसा संबंध राहावा यापेक्षा नामाचा प्रेमाशी संबंध कसा वाढेल हे पाहायला शिकावे. प्रेमाने नाम घेण्याने जे समाधान लाभेल ते श्वासात नाम घेण्याने मिळणार नाही. तेव्हा नामात प्रेम कशाने येईल ते पाहायला पाहिजे. प्रश्न: मला मी नाम घ्यावं, चांगलं व्हावं अशी खरी इच्छा आहे, पण हातून होत नाही, तर काय करू? उत्तर: इच्छा आहे तरी किंवा नाही तरी, एखादी मुलगी कुमारी आहे तरी किंवा नाही तरी, मधली अवस्थाच नाही. इच्छा जर खरी असेल ना तर ती काम केल्याशिवाय राहणारच नाही. ज्याला खरी इच्छा असेल त्याला दुसरं काही सुचणार नाही, त्याला चैन पडणार नाही, तळमळ लागेल. तसं तुम्हाला होते का? नाही ना? मग इच्छा आहे असं नका म्हणू, तर इच्छा कशाने होईल असं विचारा. गाईचं दूध काढण्यापूर्वी त्याला अगदी थोडं दूधच लावतात. तसं नामाची गोडी उत्पन्न व्हायला नामच थोडं थोडं घ्यायला सुरुवात केली पाहिजे. पण आपलं झालंय कसं, आपल्याला दोन रोग एकदम झाले आहेत, भस्मी रोग आणि अग्निमांद्य रोग. भस्मी रोगात खूप खाल्लं तरी समाधान होत नाही, वासना कितीही पुरवल्या तरी संपत नाही आणि समाधानही टिकत नाही. अग्निमांद्य रोगात भूकच लागत नाही. ईश्वराच्या बाबतीत आम्हाला अग्निमांद्य झाले आहे. ह्यासाठी काय करावं? वासनेच्या बाबतीत नीतीला धर्माला धरून ज्या वासना पुरवता येतील त्या पुरवाव्यात. नीतीला सोडून कधी वागू नये, म्हणजे वासना बंधनात राहतात. आणि ईश्वराच्या बाबतीत अग्निमांद्य घालवण्यासाठी त्याचे नाम घ्यावे. एवढं जो पाळील ना त्याला समाधान नक्की मिळेल. प्रश्न: महाराज, नाम घेताना शब्दावर लक्ष ठेवायचं का हे त्या ईश्वराचे नाम आहे असं लक्षात ठेवून ईश्वराचं स्मरण करायचं, असा घोटाळा होतो तर काय करू? लक्ष देऊन नाम कसंही घ्या, ते काम केल्याशिवाय राहायचे नाही. शेतात धान्य पेरतात तेव्हा त्या भांड्यातून धान्य कसंही खाली पडतं, उभं आडवं तिरकं, पण झाड सरळच येतं ना. तसं नाम आहे, कसंही घेतलं तरी त्याचं फळ मिळणारच. प्रश्न: रामनाम कोणत्या स्वरात घ्यावे?
एका झोपडीत एक माणूस राहत होता. त्याच्या झोपडीला आग लागली. अशा वेळी तो विचार करू लागला की मी कोणत्या स्वरात वाचवा वाचवा ओरडू तर ते मूर्खपणाने होईल ना. तो ज्या आर्ततेने ओरडेल त्या आर्ततेने तुम्ही भगवंताचे नाम घ्या. प्रश्न, नामाचे महत्त्व समजवाल का? उत्तर, नदीच्या पुलावर उभे राहिले असता पायाला पाण्याचा स्पर्श न लागता देखील वाहणाऱ्या पाण्याची मजा अनुभवता येते. त्याचप्रमाणे भगवंताचे सत्यत्व ज्याच्या अंतःकरणाला पटले तो विषयामध्ये राहून देखील होणाऱ्या सुखदुःखाच्या गोष्टींकडे गंमत म्हणून बघेल आणि त्यापासून स्वतः अलिप्त राहील. या झालेल्या गोष्टी विसरून जाण्यातच खरा जीवनानंद आहे. हे विसरणे नामस्मरणात राहिल्यास शक्य होते. प्रश्न, सकाम नाम घेतले तर चालेल का? उत्तर, ऐहिक सुखासाठी नाम घेणे हे अयोग्यच. पण आई जशी मुलाने औषध घ्यावे म्हणून अगोदर गुळाचा खडा दाखवते, त्याप्रमाणे सुखाच्या प्राप्तीसाठी नाम घेण्यास सुरुवात केली तरी हरकत नाही. नाम सतत चालू ठेवल्यावर आपोआपच निरपेक्ष जप करण्याची बुद्धी होते. प्रश्न, नामाचे साधन अतिसोपे आहे असे आपण म्हणता, तरी पण नामसाधना करणे लोकांना कठीण का वाटते? उत्तर, नामस्मरण हे अत्यंत सोपे साधन आहे, पण म्हणूनच ते अत्यंत कठीण होऊन बसले आहे. साधनात काहीतरी कठीणपणा, शरीराला काही कष्ट असल्याशिवाय आम्हाला ते पटत नाही, असा आमचा स्वभाव होऊन राहिला आहे. प्रश्न, परमेश्वर बुद्धिदाता आहे, तेव्हा आम्हास नामस्मरणाची बुद्धी झाली नाही तर त्यास आम्ही जबाबदार कसे म्हणता येईल? उत्तर, बुद्धिदाता परमेश्वर आहे हे अगदी खरे, पण असे बघा, प्रकाश काळोख या दोहोलाही कारण सूर्यच असतो. सूर्याचे अस्तित्व हे उजेडाला आणि नास्तित्व हे काळोखाला कारण आहे. तसे भगवंताचे स्मरण हे सद्बुद्धीला आणि विस्मरण हे दुर्बुद्धीला कारण आहे. म्हणून बुद्धिदाता परमेश्वर हे जरी खरे असले तरी सद्बुद्धी वा दुर्बुद्धी ठेवणे हे मनुष्याच्या हातात आहे. म्हणून विषयाचे स्मरण विसरण्यासाठी भगवंताच्या स्मरणात राहिले पाहिजे आणि याला उपाय म्हणजे नामस्मरण. प्रश्न, पैसा पैसा असे नुसते म्हणून पैसा मिळत नाही, मग राम राम म्हणून राम भेटेल असे जे आपण म्हणता ते कसे शक्य आहे?
उत्तर, भगवंताच्या प्राप्तीचे नियम आणि व्यवहारातील वस्तूचा लाभ करून घेण्याचे नियम यात फरक आहे. मनात वासना निर्माण झाली की तिच्या तृप्तीकरता देहाची व वस्तूची हालचाल करणे हा व्यवहार होय. सूक्ष्म वासनांना देहाच्या साह्याने जड बनवणे हे व्यवहारातले खरे स्वरूप आहे. भगवंताचे याच्या उलट आहे. भगवंत हा सूक्ष्म असल्यामुळे जडाकडून सूक्ष्माकडे जाणे हा मार्ग आहे. त्यामुळे भगवंताची प्राप्ती व्हावी यासाठी साधन म्हणजे भगवंताचे नाम आहे. कारण ते जड देहाशी संबंधित पण सूक्ष्माशी निकट चिकटलेले असे आहे. प्रश्न, सर्व साधनात नामसाधना श्रेष्ठ कशी? उत्तर, जिलबीच्या जेवणात जिलबी अधिक जाण्याकरता जसा ताकाचा भुरका असतो तसे नामस्मरणाचे प्रेम वाढवण्याकरता पुराण, कीर्तन, पोथी वाचन इत्यादी उपासनेचे प्रकार असतात. इतर साधनात तुम्हाला अनुभव दिसतील, पण नामाचे साधन हे फास्ट गाडीप्रमाणे आहे. रंग दिसणे, प्रकाश दिसणे, आवाज ऐकू येणे ही मधली स्टेशने सोडून नाम एकदम भगवंताकडे नेऊन पोचवते. इतर साधने म्हणजे भिंतीवर चढून घरात उडी मारण्यासारखे आहे, तर किल्लीने कुलूप काढून सरळ खोलीत जाणे हे नामाचे साधन आहे. इतर साधनांनी लवकर साधल्यासारखे वाटेल, पण ते तात्पुरते असते. नामाने थोडासा उशीर लागेल, पण जे साधेल ते कायमचे साधेल, कारण नामाने मुळापासून सुधारणा होते. प्रश्न, महाराज, एखाद्या विशिष्ट ठिकाणी जाऊन जप करायचा नेम केला तर हरकत नाही ना? उत्तर, कोठे विशिष्ट ठिकाणी जाऊन जप करायचा नेम नाही करू. जाण्याचा नेम नको, जपाचा नेम हवा. प्रश्न, महाराज, रात्री झोपेत सुद्धा नाम घेता यावे यास्तव काय करावे? उत्तर, आपण दिवसा जप करतो हे विसरल्याशिवाय तसे होणार नाही. प्रश्न, आम्हाला नामात प्रेम का येत नाही? मूल न झालेल्या बाईने मुलाचे प्रेम कसे येईल असे विचारण्यासारखाच हा प्रश्न आहे. मूल झाले की प्रेम त्याच्याबरोबरच येत असते. तसेच नामात प्रेम कसे येईल असा प्रश्न करण्यापेक्षा मुखी नाम कसे येईल असा प्रश्न करणे बरोबर होईल. मुखी नाम यायला प्रत्येकजण आहे त्या परिस्थितीची अडचण सांगतो, पण नामाचे प्रेम न यायला खरोखरच ही परिस्थिती कारणीभूत आहे का?
मुखी नाम यायला वास्तविक आडकाठी दुसरी कोणाचीही नसून आपली स्वतःचीच आहे. आम्हाला सर्व काही समजते, पण नामस्मरण करण्याचा आळस आपल्यात भरलेला आहे. भगवंत हवा असे आम्हाला मनापासून वाटतच नाही. तो भगवंत हवा असे वाटणे हे खरोखर भाग्याचे लक्षण आहे. आम्हाला नामात प्रेम येत नाही याचे कारण अगदी उघड आहे. ते असे की आपले प्रेम आधीच दुसरीकडे पूर्णपणे गुंतलेले आहे. त्यात कमी करण्याची आपली तयारी नसते. आपले अर्धे अधिक प्रेम देहावर असते. उरलेल्यातले अर्धे बायका, मुले, स्नेही सोबती यांच्यात गुंतलेले असते आणि उरले सुरलेले उपजीविका, मानलौकिक, आवडीचे छंद अशा गोष्टींना वाहिलेले असते. यात कुठेतरी कानाकोपऱ्यात आपण नाम ठेवणार, मग त्यात प्रेम कसे वाढणार? प्रश्न, नामात प्रेम कसे येईल? उत्तर, पुष्कळ दिवस एका घरात राहिल्याने त्या घराविषयी आपल्याला प्रेम येते ना? प्रपंचाचे प्रेम आपल्याला सहवासाने आले आहे, तसे नामाच्या सहवासाने त्याचे प्रेम आपोआप येईल. नाम घेत घेणे हा माझा धर्म आहे, ते माझे आद्य कर्तव्य आहे. त्याच्याशिवाय जगणे म्हणजे मेल्यासारखेच आहे. नाम घेण्यात माझे अत्यंतिक हित आहे, किंबहुना मी नामाकरताच जन्माला आलो आणि तद्रूपच होऊन जाईन, इतक्या प्रज्वलित भावनेने नाम घेणे जरूर आहे. मग प्रेम आले नाही ही गोष्ट शक्यच नाही. प्रेम येत नाही याचा अर्थच हा की आम्ही नाम खऱ्या आस्थेने घेत नाही. या सर्वांवर उपाय म्हणजे नाम घेण्याच्या निश्चयाने ते जसे येईल तसे घेत राहणे. आज तुम्हाला जेवढा वेळ रिकामा मिळतो तेवढा सगळा भगवंताच्या नामात घालवण्याचा प्रयत्न करा आणि नाम घेत असताना भगवंताला अनन्य शरण जाऊन तुझ्या नामाचे प्रेम मला दे अशी काकुळतीने प्रार्थना करा, म्हणजे नामाचे प्रेम आपोआप वाढेल. नामात प्रेम यायला एक गुरुंना ते आवडते म्हणून घ्यावे किंवा दुसरे नामातच माझे कल्याण आहे या भावनेने ते घ्यावे. नामा वाचून चैन पडेनासे झाले की प्रेमाचा उगम झाला असे समजावे. नामाचे प्रेम नामातूनच उत्पन्न होते. अग्निहोत्राचा अग्नी त्याच लाकडातून निघत असतो, त्याला बाहेरच्या विस्तवाची अपेक्षा असत नाही. तद्वत नामाच्या प्रेमाचे आहे. नामातच नामाचे प्रेम आहे. ताकात लोणी असते, ते वर दिसत नाही, पण ताक घुसळल्यावर जसे ते वर येते तसे भगवंताचे नाम आपण घेतले की त्याचे प्रेम आपोआप वर येते. नाम अगदी मनापासून घ्यावे आणि भगवंता मी तुझा आहे आणि तुझ्याकरता नाम घेतो आहे असे म्हणावे. नामात कसलीही अपेक्षा असू नये, म्हणजे हळूहळू नामात प्रेम येईल.
प्रश्न, नाम उपाधिरहित आहे म्हणजे काय? उत्तर, नामाशिवाय इतर साधनात कृती आहे, म्हणजे मी करता या अहंकाराला वाव आहे. स्मरण हा मनाचा धर्म असल्याने त्यात कृतीचा प्रश्नच येत नाही, म्हणून त्यात अहंकाराला वाव नाही. शिवाय स्मरण आणि विस्मरण या दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाहीत, म्हणून नामाचे स्मरण झाले तरी त्यात स्वतःचे कर्तृत्व नसते. नाम आपल्यावर उपाधी ठरू देत नाही, त्याला कोणत्याही उपकरणाची गरज लागत नाही. रोगी निरोगी, विद्वान अडाणी, श्रीमंत गरीब, लहान थोर, स्त्री पुरुष, जात गोत यापैकी कोणतीही गोष्ट असली तरी नडत नाही, नसली तरी नडत नाही. नामाला शक्ती, बळ, पैसा वगैरे कशाचीही मदत लागत नाही, म्हणूनच ते उपाधिरहित आहे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.